नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता लावण्य ही पोलिसांना घेऊन इकडे ह्या जय आत्याच्या घरी आलेली असते आणि लावण्य बोलते की पैशासाठी माझ्या ए आय आरला किडनॅप केलेला आहे यांच्या ह्या मुलीने. तेवढ्यामध्ये आता जयू आत्या खूप घाबरलेली असते. आत्या बोलते की नेमकं कोण आहेत तुम्ही लोक? तेवढ्यामध्ये मामी पण जवळ उभी असते. मामी लगेच बोलते की नाटकं बंद करा तुमची, तुमच्या ह्या नाटकाचा काही उपयोग होणार नाही आहे. तुमच्या ईश्वरीचे प्रताप सर्वांना कळले आहेत असं पण ही वल्लरी आता ह्या आपल्या जयू आत्याला बोलते. नमुताई जवळ उभी असते. त्यावेळेस इकडे मामी पुन्हा बोलते की अहो तुम्हाला सर्व काही नाटके माहीत आहे, फक्त वरून न माहीत असल्यासारखं नाटकं सर्वांना दाखवायची कशासाठी हे, असं पण इकडे ही वल्लरी बोलत असते. तेवढ्यामध्ये लावण्य बोलते की तुमच्या ईश्वरीचं नाव अगोदरपासूनच खराब आहे. मागे इंदोरला असताना सुद्धा ए आर आयच्या मागे लागायचा तिने खूप प्रयत्न केला होता, त्यावेळेस तिचा डाव फसला होता. ए I R तिच्या जाळ्यात अडकलाच नाही आणि आणि ती मुंबईला निघून आली इकडे ए आरच्या पाठीमागे आणि आता तर त्याला गायब करून घेऊनच गेली असं पण इकडे लावण्य जेव्हा बोलते त्यावेळेस इकडे ही नमुताई बोलते की अहो तुम्ही कसले घाणेरडे आरोप करताय माझ्या बहिणीवर, माझी बहीण अशी नाहीच आहे. तर लावण्य बोलते की नको सारखं सारखं तेच बोलू, मला ऐकण्यात इंटरेस्ट नाही आहे, खोटे अश्रू अजिबात गाळायचे नाही आहे आणि सिंपती मिळवायचं अजिबात तू शानपणच करू नको असं पण इकडे ही लावण्य बोलते. तेवढ्यामध्ये आत्या बोलतात की ओ आम्ही तुमचं ऐकून घेता मग तुम्ही काही पण बोलायचं का? तेवढ्यामध्ये लावण्य इन्स्पेक्टरला बोलते की इन्स्पेक्टर बघा तुम्ही. तेवढ्यामध्ये आता इन्स्पेक्टर आत्याला बोलतात की आम्हाला तुमच्या घराची झडती घ्यायची आहे, कारण अर्णव शिर्के गायब होण्या पाठीमागे तुमच्या मुलीचा म्हणजे तुमच्या त्या भाषेचा हात असल्याचं आम्हाला समजलेलं आहे असं पण इन्स्पेक्टर आता ह्या आपल्या आत्याला बोलतात. तर आत्या बोलते की अहो असं काय करताय? तर इकडे इन्स्पेक्टर हवालदारांना घराची झडती घेण्यासाठी परमिशन देतात. आता इकडे आत्या बोलते की अहो माझी बहीण हरवली आहे, तिला शोधायचं सोडून तुम्ही आमच्या घराची झडती घेता का? तेवढ्यामध्ये इन्स्पेक्टर बोलतात की आम्ही काय करायचं आणि काय नाही हे तुम्ही आम्हाला शिकवणाऱ्या कोण? आता इकडे आत्या ही खूप काही या आपल्या लावण्यासमोर हात जोडून बोलत असते की ओ आम्ही काही केलेलं नाही. तेवढ्यामध्ये आता पत्रकार तिथे येतात. पत्रकार ह्या त्याला बोलतात की तुमची भाषी अशी कशी गायब झाली आहे आणि अर्णव शिर्के बरोबर नेमकं तुमचं मत काय आहे असे हे या पत्रकार आता ह्या आत्याला खूप काही प्रश्न विचारत असतात. तेवढ्यामध्ये आत्याला काही बोलायची इच्छाच नसते. आता खूप काही प्रश्नावर प्रश्न हे पत्रकार आपल्या आत्याला आणि नमुताईला विचारत असतात. तर इकडे आत्या तर डोक्याला हात लावते. इकडे ही नमुताई खूप टेन्शनमध्ये येते. त्यानंतर दुसरे पत्रकार असं या आपल्या आत्याला बोलतात की खरोखर तुमच्या दोन भाषा इतक्या वाया जातील असं चुकूनही वाटलं नव्हतं. अहो इतकं जर नीच वृत्तीच्या तुमच्या भाषा वागतात तर काय विश्वास ठेवायचा तुमच्या ह्या लोकांवर असं पण इकडे पत्रकार जेव्हा या नमुताईसमोर बोलतात तर नमुताई लगेच आत्याच्या गळ्यात पडते आणि खूप रडत असते. दुसरीकडे आता लावण्य खुश होते. हा जो काही राकेश असतो तो रोडने चाललेला असतो. राकेश बोलतो की नेमकं काय सुरू आहे तेच मला काही समजेना. अर्णवला एवढा इंटरेस्ट आहे का हिच्यामध्ये? कुठे घेऊन गेला असेल तिला? कुठे असतील हे दोघे जण? सर्वात मोठा प्रश्न, काय करत असतील ते दोघे तिकडे? असं पण इकडे आता हा राकेश आपल्या मनाशी बोलतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता राकेश असं आपल्या मनाशी बोलल्यानंतर इकडे आता आपली ईश्वरी आणि अर्णव दोघे एकमेकांच्या जवळ बसलेले असतात. आता इकडे अर्णव खूप खुश होऊन आपल्या ईश्वरी बघतो आणि तिला I love you असं बोलतो. त्यानंतर इकडे ईश्वरीसुद्धा लाजत असते. त्यानंतर आता इकडे अर्णव ह्या ईश्वरीला खूप सुंदर दिसतेस, का वागतेस तू माझ्याशी असं असं प्रेमाने विचारतो. त्यानंतर इकडे आता ईश्वरी बोलते की मी नाही भांडणार तुमच्याशी. अर्णव बोलतो की मी पण नाही भांडणार, बघ तुझ्याशी कसं प्रेमाने वागतो, इथून पुढे बघ मी तुझ्यावर कसं प्रेम करतो ते फक्त आता फक्त प्रेमच करणार आहे इथून पुढे मी तुझ्यावर, असं पण अर्णव जेव्हा ईश्वरीला बोलतो तर आता अर्णव आणि ईश्वरी खूप दोघे एकमेकांजवळ आलेले असतात. तेवढ्यामध्ये आता हे सर्व राकेशला पडलेलं स्वप्न असतं. त्यानंतर इकडे राकेश रोडमध्येच उभा असतो. राकेशच्या लक्षातच नसतं की आपण ईश्वरीचा विचार करताना मध्येच विचार करतोय. तेवढ्यामध्ये आता राकेश बोलतो की मी तर हे स्वप्नामध्ये बघतो, परंतु प्रत्यक्षात जर असं असलं तर काय करायचं? काही जरी झालं तरी पण हे स्वप्न कधीच खरं नाही झालं पाहिजे. ईश्वरी फक्त माझीच आहे आणि माझीच राहिली पाहिजे, असं पण राकेश आपल्या मनाशी बोलतो. काही झालं तरी तिला शोधायला हवं, असं पण इकडे आता राकेश आपल्या मनाशी बोलतो. दुसरीकडे लावण्या आणि वल्लरी दोघे जेव्हा समोर येतात तर आता हा राकेश समोरच उभा असतो. आता वल्लरी बोलते की जावई बापू इकडे काय करतात? आता वल्लरी लगेच इकडे राकेशजवळ जाऊन उभी राहते. तर राकेश लगेच बोलतो की तुम्ही दोघी इकडे काय करता? तेवढ्यामध्ये वल्लरी बोलते की अहो आमचं सोडा, परंतु तुम्ही इथे काय करताय? लावण्या लगेच ह्या राकेशला बोलतात की तुम्ही अर्णवला शोधता का? त्यावेळेस इकडे राकेश बोलतो की हो, ईश्वरी देसाई इथे राहतात मला समजलं, म्हटलं बघावं काही क्ल्यू मिळतो की नाही, त्यामुळे काहीतरी शोध घ्यायला आलो होतो, असं पण नालायक राकेश आता ह्या आपल्या वल्लरीला सांगतो. तेवढ्यामध्ये आता लावण्याचा माणूस जो असतो तो इकडे साईडला येऊन उभा राहतो. लावण्य त्याच्याकडे बघते, दोघांच्या खुनवाखुनी होतात. त्यानंतर आता इकडे वल्लरी ह्या राकेशला बोलते की अहो त्या मुलीने आपल्या अर्णवला किडनॅप केलं आहे. इकडे आता जो काही लावण्याचा व्यक्ती असतो तो आपल्या हळूच लावण्याकडे बघतो. त्यानंतर राकेश बोलतो की बरं ठीक आहे मामी, मी नाही जात तिकडे. तेवढ्यामध्ये लावण्य बोलते की चला उशीर होतोय आम्हाला, निघतो आम्ही. पुढे असं बघायला मिळतं की आता राकेश हा थोडासा विचार करू लागतो. तेवढ्यामध्ये आता लावण्य वळून बघते तर मामी पण वळून बघते. पुन्हा राकेश त्या दोघींकडे बघतो. त्यानंतर राकेश विचार करू लागतो की नेमकं ह्या दोघींचं काय चाललंय मला तेच काही समजेना. तेवढ्यामध्ये इकडे ईश्वरी आणि आपला अर्णव दोघे इकडे जंगलामध्ये आलेले असतात. ईश्वरीला थोडासा खोकला येत असतो, शिंका पण येत असतात. तेवढ्यामध्ये अर्णव आता ह्या ईश्वरीवर भडकतो. अर्णव बोलतो की तुझ्या शिंकामुळे इथे भूकंप व्हायला बसला. तेवढ्यामध्ये आता इकडे ईश्वरी बोलते की माझ्या शिंकामुळे नाही होणार तर तुमच्या ओरडण्यामुळे भूकंप होणार. आता दोघे एकमेकांवर चिडत असतात.
तेवढ्यामध्ये इकडे ईश्वरी लगेच बोलते की इथून थोडंसं पुढे गेलं की केमिस्ट दिसेल, मग औषधे घेऊयात आपण. तर अर्णव बोलतो की तुला तर जास्त ॲडव्हान्समध्ये बोलण्यामध्ये एक नवच नंबर मिळेल. तेवढ्यामध्ये इकडे ईश्वरी खूप भडकते. ईश्वरी बोलते की शिंका येणं काही माझ्या हातामध्ये नाही आहे, त्यामुळे तुम्ही काही सारखं सारखं मला टॉर्चर करू नका, असं पण ईश्वरी आता या अर्णवला बोलते. त्यानंतर आता व ईश्वरी थोडासा झाडाचा पाला आपल्या हातात घेते आणि बोलते की आता वासच घेते मी ह्या वनस्पतीचा, म्हणजे माझ्या शिंकाच थांबतील, नॅचरल आहे ना. त्यावेळेस इकडे ही ईश्वरी थोडासा वास घेते तर ईश्वरीला खूप बरं वाटतं. ईश्वरी लगेच बोलते की बघितलं ना, झालं ना गायब सर्व. तेवढ्यामध्ये आता ईश्वरीला पुन्हा शिंक येते. आता अर्णव बोलतो की आता तर बोलली ना की गायब झाले शिंक, का आली मग शिंक तुला आता, असं पण आता अर्णव या ईश्वरीला बोलतो. त्यानंतर ईश्वरीला पुन्हा शिंकावर शिंका येऊ लागतात. अर्णव पुढे निघून जातो. आता इकडे ईश्वरी पुन्हा अर्णवच्या पाठीमागे जाते. त्यानंतर इकडे घरामध्ये इकडे अविनाश, आजी, अंजली आणि आकाश हे सर्वजण टी व्ही बघत असतात. टी व्हीला ब्रेकिंग न्यूज आलेली असते की ही लावण्या आणि जी काही वल्लरी असतात ह्या पत्रकारांसमोर बोलताना ह्या ब्रेकिंग न्यूजमध्ये बोलत असतात आणि त्याच वेळेस हे सर्व आजी ऐकते. आजी लगेच बोलते की अरे अविनाश बघ ती वल्लरी काय बोलते, ह्या दोघी कशा पोचल्या तिथे. तेवढ्यामध्ये अविनाश बोलतो की नेमकं वल्लरी तिकडे कधी गेली हेच मला माहीत नाही. तर आजी लगेच बोलते की शेवटी लावण्य ही बाहेरची आहे, वल्लरी ह्या घरची सून आहे, काय चाललं आहे नेमकं हे. तेवढ्यामध्ये आकाश बोलतो की आजी थोडीशी दादाची काळजी वाटत होती मॉमला म्हणून तिकडे गेली. तर इकडे आजी बोलतात की अरे कुठली पद्धत आहे ही काळजी करण्याची, ही बातमी सर्वकडे दाखवली जात आहे आणि तिथे वल्लरी स्वतःही बोलत आहे, किती बदनामी होते याचा अंदाज आहे का तुला, असं पण इकडे आकाशला बोलतात. त्यानंतर आता इकडे ब्रेकिंग न्यूजमध्ये एक उद्योगपती सुद्धा ब्रेकिंग न्यूजमध्ये बोलत असतो. तेवढ्यामध्ये हे सर्व आता आजी ऐकत असतात. आजी तर आपल्या तोंडालाच हात लावत असतात, कारण अर्णव शिर्केनीच या ईश्वरी देसाईला किडनॅप केलं असल्याचे ब्रेकिंग न्यूजमध्ये आलेलं असतं. त्यावेळेस इकडे आता आजी आणि अंजली दोघी एकमेकीकडे बघत राहतात. एवढ्या मोठ्या बिझनेसमॅनला जर त्याची पी एस जर किडनॅप करत असेल तर तो उद्योगपती कसा असेल, असं पण इकडे ब्रेकिंग न्यूजमध्ये आता सुरू असतं. त्यावेळेस इकडे घरामधील सर्वजण खूप टेन्शनमध्ये आलेले असतात. तेवढ्यामध्ये आजी लगेच बोलतात की आता आपली सर्वांचीच बदनामी सुरू झालेली आहे, ईश्वरी आणि अर्णवची सोडून आता सर्वजण आपली बदनामी करतात, असं पण आजी बोलत असतात. तेवढ्यामध्ये अविनाशच्या मोबाईलवरती फोन येतो. त्यानंतर इकडे ईश्वरी आणि अर्णव दोघे जंगलात असतात. आता इकडे ईश्वरी बोलते की अहो या जंगलात सर खूप काही बघायला मिळतं बरं का, वेगवेगळ्या प्रकारची प्राणी असतात या जंगलात. अर्णव बोलतो की तुला काय त्या प्राण्यांचं पडलं, मला इथून बाहेर निघायचं पडलंय. त्यावेळेस इकडे ईश्वरी बोलते की आपण इथून बाहेर जाणार आहे, थोडंसं तुम्ही फिकीर नका करू. अर्णव बोलतो की कशी बाहेर काढणार गं तू मला इथून, अगं निशाण लावून झालंय, आता इथे कवर बसायचं आहे, एक पण बोर्ड दिसत नाहीये, इथे काही दिसत नाही, आता इतकी काही थंडी वाढलेली आहे, आता इथे कसं राहायचं रात्री.
शेवटी माझा ब्लेझरसुद्धा तुला दिलेला आहे, मला तर खूप थंडी वाजते, असे पण आता अर्णव ईश्वरीला बोलतो. त्यानंतर इकडे ईश्वरी लगेच बोलते की ऑफिसमध्ये एक बोट केलं तर शंभर जण समोर येऊन उभे राहतात, परंतु सर्व काही तुमच्या मनासारखं व्हायला हे ऑफिस नाही आहे, कळलं का? थोडा वेळ बसा, वाट बघा, शेकोटी पेटेल, मी शेकोटी पेटवते, असं पण इकडे ईश्वरी या अर्णवला बोलते. त्यानंतर इकडे अर्णव बोलतो की हे इम्पॉसिबल आहे. आता इकडे ईश्वरी बोलते की हे असं कसं होऊ शकतं. त्यानंतर इकडे ही ईश्वरी आता खूप काही ॲक्टिंग करत असते. अर्णव बोलतो की काय चालू आहे तुझं हे सर्व. आता ईश्वरी लगेच बोलते की अहो ग्रेट ए I R कसं बोलतो ते मी तुम्हाला दाखवून दिलं आहे, बाकी काही नाही, असं पण आता ईश्वरी अर्णवला बोलते. त्यानंतर आता इकडे ईश्वरी बोलते की सर अशी चिडचिड करून काही आपली सुटका होणार नाही, थोडा वेळ दम धरा, बरोबर आपण इथून बाहेर पडू, असं पण ईश्वरी अर्णवला बोलते. त्यानंतर आता इकडे ईश्वरीने छान शेकोट्या पेटवलेल्या असतात. अर्णव बोलतो की काय केलं हे. आता इकडे ईश्वरी बोलते की बघा ना कसा नारळाचा धूर केला मी आणि आता एक सुद्धा मच्छर राहणार नाही. आता इकडे अर्णव सुद्धा खूप खुश होतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता जेव्हा लावण्य ही फोनवर बोलत असते की ह्या सर्व गोष्टीमध्ये माझं नाव अजिबात कुठेच आलं नाही पाहिजे, तेवढ्यामध्ये आता जी काही अंजली असते अंजली पाठीमागे उभी राहून सर्व काही ऐकत असते आणि तेवढ्यामध्ये आता ही लावण्य वळून बघते तर आता इकडे ही अंजली समोर दिसते, तेव्हा लावण्य खूप टेन्शनमध्ये येते. तर मित्रांनो आता नेमकं पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.